अमलकी एकादशी केव्हा आहे, तिचे महत्त्व काय, पूजाविधी आणि पूजेचा शुभ मुहूर्त. हरे कृष्णा. अमलकी एकादशीला फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणतात. यावेळी अमलकी एकादशी 10 मार्च रोजी साजरी होणार आहे. ही एकादशी होळीच्या 4 दिवस आधी येते, म्हणून तिला रंगभरी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी काशी विश्वनाथ मंदिरात भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष सजावट केली जाते आणि मिरवणूक काढली जाते. या दिवसापासून रंगांचा खेळ सुरू होतो. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला अमलकी एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि त्याचा विशेष वापर केला जातो. हे व्रत उत्तम आरोग्य आणि सौभाग्य प्राप्तीचे मानले जाते. या दिवशी मंदिरात आवळ्याचे झाड लावणे देखील शुभ आहे. असे मानले जाते की आवळ्याच्या झाडाची पूजा आणि सेवन केल्याने चांगले आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. अमलकी एकादशी 10 मार्च रोजी साजरी होणार आहे. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी रविवार 9 मार्च रोजी सकाळी 7:45 सुरू होईल आणि सोमवारी 10 मार्च रोजी सकाळी 7:44 असेल. उदय तिथीनुसार अमलकी एकादशी 10 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. 10 मार्च रोजी अमलकी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. अमलकी एकादशीचे महत्त्व. अमलकी एकादशीच्या उपवासाचे अनेक फायदे आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार हे व्रत शेकडो तीर्थयात्रा आणि यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य देते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होते. यामुळे जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी येते. हे व्रत जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते आणि करिअर आणि व्यवसायात पुढे जाण्याच्या प्रयत्नात यश मिळवून देते. अमलकी एकादशीला रंगभरी एकादशी असेही म्हणतात आणि या दिवसापासून रंग खेळण्यास सुरुवात होते. एकादशीमध्ये रंगभरी एकादशी मोठ्या थाटामाटात साजरी केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीसोबत लग्न केल्यानंतर पहिल्यांदा काशीला आले होते. रंगभरी एकादशीला भक्त भगवान शंकरावर रंग, अबीर आणि गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करतात. या दिवसापासून काशीमध्ये 6 दिवस रंगांशी खेळण्याची परंपरा सुरू होते. असे मानले जाते की भगवान शंकराला गुलाल अर्पण केल्याने जीवन सुखी होते. रंगभरी एकादशीचा सण काशीमध्ये शिव आणि पार्वतीच्या आगमनाचे प्रतीक आहे. हा काशीचा संस्कृतीचा एक भाग मानला जातो. अमलकी एकादशीच्या पूजेची विधी. रंगभरी एकादशीच्या दिवशी भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी विशेष प्रार्थना करतात.
लाल गुलाल भगवान शिवाला अर्पण केला जातो, जो त्यांच्या उग्र स्वभावाचे प्रतीक आहे. देवी पार्वतीला शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्याने सुख समृद्धी मिळते. रात्री जागरण, भजन आणि कीर्तन केल्याने भगवान शंकरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी भगवान विष्णूसमोर 9 दिव्यांनी दिवे लावून रात्रभर ठेवण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते.